मोहोळ तालुक्यातील परमेश्वर पिंपरी इथं पक्ष्यांसाठी तसंच प्राण्यांसाठी पाणपोई सुरू करून रामभाऊ दुधाळ यांनी आदर्शवत उपक्रम राबवलाय.
सध्या एप्रिल महिन्यात उन्हाचा कहर सुरू आहे. माणसाची अस्वस्थता यामुळे वाढीस लागलेली आहे. आपण कुठेतरी उन्हापासून मार्ग काढू, कुठेतरी तहान भागवू, पण मुक्या पशुपक्ष्यांचं काय? आणि नेमका हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून सोलापूर महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ दुधाळ यांनी मोहोळ तालुक्यातील परमेश्वर पिंपरी इथं पशुपक्षी यांच्यासह सरपटणारे प्राणी यांच्याकरता पाणपोई सुरू केली आहे. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान माजी सरपंच बाबुराव पुजारी यांच्या हस्ते या पाणपोईचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शिवाजी बंडगर, नवनाथ दुधाळ, सिद्धराम पुजारी, अण्णा दुधाळ, नागनाथ बंडगर, हिरा बंडगर, महेश दुधाळ, अण्णा दुधाळ, बजरंग कांबळे, गणेश बंडगर, भैरव रणदिवे, अभिषेक संती, बिनू टिळे आदींची उपस्थिती होती. रामभाऊ दुधाळ यांनी केलेल्या या आदर्शवत कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.